देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी आरक्षण सोडत आज बुधवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. या सोडतीत 11 महिलांना, 10 पुरुषांना नगरसेवक पदाची संधी मिळालेली असून सोडतीनंतर काहींमध्ये आनंद तर काहींमध्ये नाराजीचे वातावरण दिसून आले. सत्ताधारी आणि विरोधकांच्या प्रमुख नेत्यांनी सोडतीकडे पाठ फिरवलेली असली तरी कार्यकर्त्यांनी सभागृहात मोठी गर्दी केली होती. आरक्षण सोडत लहान मुलांच्या हस्ते पार पडली. प्रभाग रचना बदलल्याने काहींना दुसऱ्या प्रभागातून उमेदवारी करावी लागणार आहे. प्रभागनिहाय आरक्षण पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 1 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 3 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 अ अनुसूचित जाती महिला, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, क सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6 अ अनुसूचित जमाती महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 8 अ सर्वसाधारण महिला आणि ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण. सोडतीनंतर अनेक इच्छुकांची गणिते बदललेली असून काहींचा हिरमोड झाला आहे. हरकती सूचना सादर करण्याची मुदत 9 ते 14 ऑक्टोबरपर्यंत असून 28 ऑक्टोबर रोजी विभागीय आयुक्त अंतिम आरक्षण मान्यता देण्यात येणार आहेत आणि या प्रक्रियेस मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांच्यासह पालिकेतील अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं आहे.
नमस्कार. नगर परिषद देवळाली प्रवरा सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आरक्षण सोडत सभा आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न झालेली आहे. लहान मुलाच्या हस्ते आपण ही आरक्षण सोडत काढण्यात आलेली आहे. नगर परिषद देवळाली प्रवरा इथे एकूण 10 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या 21 अशी आहे. तर आपण या 21 सदस्य संख्येकरता आणि 10 प्रभागांकरता ही आरक्षण सोडत सभा आज घेण्यात आलेली आहे. आरक्षणासंदर्भात काही जर हरकती असतील तर दिनांक 9 ऑक्टोबर 2025 ते 14 ऑक्टोबर 2025 रोजी नगर परिषद कार्यालयामध्ये आपण हरकती दाखल करू शकता. जी आपली प्रारूप आरक्षणाची अधिसूचना आहे ती उद्या जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रसिद्ध होणार आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारी, देवळाली प्रवरा.